राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून आजतागायत राष्ट्रवादीचा गड समजला जाणाऱ्या अकोले विधानसभा मतदारसंघात अमित भांगरे यांच्या जनसंपर्क यात्रा या उपक्रमाला मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. अनेक लोक गावागावात अमित भांगरे यांचे स्वागत करत आहेत. आज कोतुळ गावात मोठ्या संख्येने गावातील तसेच पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. मुळा विभागात त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज कोतुळ या ठिकाणी चौक बैठकीत मोठा प्रतिसाद नागरिकांचा दिसला.
आदिवासी समाजाचा नेता तडफदार, जिल्ह्याच्या या पटलावर घेतला कदभार. आदिवासी समाजाचा नेता तडफदार, जिल्ह्याच्या या पटलावर घेतला पदभार. असा युवकांचा कार्यकर्त्यांचा, असा युवकांचा कार्यकर्त्या.
माहित आहे आणि म्हणून आपली मागणी काय होती? दुधाला पाच रुपये आम्ही, अजून पाच रुपये आम्ही आम्हाला आम्ही घेत नाही, जेणेकरून शेतकरी कसा उद्ध्वस्त होईल, हा महाराष्ट्र कसा उद्ध्वस्त होईल, अशा प्रकारचं कारस्थान या ठिकाणी केले जाते. या राज्याची संस्कृती, राजकीय संस्कृती असेल, सामाजिक संस्कृती असेल, सरकारने भंग लावण्याचं काम असेल, आर्थिक संस्कृती असेल, दुसऱ्याचा रस्ते बनवण्याचं उद्योगधंदे देण्याचं काम असेल, अशा प्रकारच्या राजकीय असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, सगळ्या संस्कृती बिघडवण्याचं काम या आघाडी सरकारने या माध्यमातून.
जातो, तू पहिला पक्ष बदल. मला असे काही जण म्हणले तू पक्ष बदल नाही तर तुला कांदेच देणार नाही, असे सुद्धा काही शेतकरी मला बोलले. साहेब खरोखर अशी इतकी अशी परिस्थिती या राज्यामध्ये झालेली. मी नाशिकमध्ये जातो, त्या विंचूरमध्ये मी माल खरेदी करण्यासाठी नेहमी जात असतो, तिथं सुद्धा असे शेतकरी बोलतात तुमच्या इकडं कोणतं आहे. मला ना म्हणजे मी बीजेपीचं काम करीत असताना सुद्धा मला सांगायचं सांग सांगत होतं की मी राष्ट्रवादीचं काम करतो. म्हणजे इतकी नामुष्की या राज्यामध्ये या बीजेपी सरकारने आणली. मला शेतकऱ्यांना आणि या गावातील अनेक लोकांना सांगायचंय का जर इथून पुढे जर तुम्हाला शेतकरी जगवायचा असेल तर निश्चित शरद शरद पवार जो उमेदवार आपल्या तालुक्याला देतील तो उमेदवार आपल्याला निवडून द्यावा अशी मी सर्व जनतेला विनंती करतो. आमच्या कोतुळमध्ये अनेक निधी माननीय सन्माननीय आमदारांनी दिला, पण तो विकास कुठला झाला? काहींनी खरेद्या घेतल्या, काहींनी बंगले बांधले, काहींनी प्लॉटिंग केले, पण सर्वसामान्य जनता अजूनही तशीच राहिली. तुम्ही जाऊन पहा, आज जे रस्ते झाले त्या रस्त्यांना दोन महिने नाही झाले तरी खड्डे पडतात. अकोल्याला जा, तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता झाला, त्या दिवशी आदिवासी ज्यावेळेस दिन साजरा केला आम्ही त्यावेळेस आलो. आम्ही जी तुम्हाला सांगतो त्या रस्त्याने एवढा नवा रस्ता पण अक्षरशः इतके खड्डे पडले. सांगा आता जर तो निधी तिथं गेला, एवढा मोठा कोट्यवधीचा निधी खर्च झाला आणि तो दोन वर्ष सुद्धा तो रस्ता टिकणार नाही. या विकासाचं काय? हे विकास म्हणजे फक्त टक्केवारीसाठी केलेला विकास आहे मित्रांनो. याला तुम्ही भूलथापांना यांच्या पळी पडू नका. आणि इथून पुढे या विकासाला आणि या टक्केवारीच्या जनतेने टक्केवारीसाठी जे लोभले आणि जे पुढारी त्यांच्या संघ घेतले त्यांच्या पाठीमागं न जाता सरळ जो माणूस सर्वसामान्यांचा आहे आणि ज्यावेळेस सर्वसामान्य जनता निवडणूक हातात घेती, याचं उदाहरण तुम्हाला मागच्या पंचवार्षिकला बी दिसले आणि आता जे खासदार आपण पाडले त्यांच्या त्या निवडणुकीत बी दिसले. तेव्हा मला जनतेला एवढंच सांगायचंय का तुम्ही या पैशावाल्या उमेदवारांकडे जाऊ नका, कारण यांना मागच्या वेळेस पैसे नव्हते पण आता लय पैसे आहे त्यांच्या, आता लय पैसे वाटतील, पण आपल्या उमेदवाराकडे पैसा नाही. पण साहेब तुम्हाला सांगतो, पैसा नसू द्या पण तुम्हाला लोक झोळी भरून मतं देतील, या कोतुळ गावातून सर्वाधिक मतदान घडवून देतील, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.
एक कृषी मेळावा घेतला आणि पवार साहेबांना बोलवलं होतं. पवार साहेब आपल्या अकोल्यामध्ये आले, पावसामध्ये सभा झाली, पंधरा वीस हजार लोक होते आणि त्यांनी राज्यात त्यांचं सरकार येणार आहे याची ग्वाही तर दिलीच, परंतु आतापर्यंत पवार साहेबांच्या विचारानं हा तालुका चालत आला, हा मतदारसंघ चालत आला. या मतदारसंघामध्ये त्यांच्या विचाराचा आमदार निवडून देण्याबाबतचं आपल्या तरुणांना आपल्याला त्यांनी आवाहन केलं आणि अमितजी भांगरेंच्या डोक्यावर त्यांनी हात ठेवला. त्यांनी सांगितलं, अमितजींच्या मागे मी भक्कम उभा आहे, तुम्ही सगळे उभे राहा. आणि आपल्या विचाराचा आमदार दिला तर आता जी शेतीची परवड झाली आणि राज्यामध्ये लोकांनी जो रोष व्यक्त केलाय तो रोष व्यक्त कमी करण्यासाठीची उपाययोजना, शेतीमालाच्या भावाला भाव देण्यास, उत्पादित मालाला भाव देण्यासाठी, अन्य प्रश्न सोडवण्यासाठीची भूमिका ज्या ज्या वेळेला राज्यावर शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांची अडचण निर्माण झाली गेली, पन्नास वर्षाचा इतिहास आपण पाहतो, त्या त्या वेळेला शरद पवार साहेबांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून असू देत नाही तर केंद्रात कृषी मंत्री म्हणून असू देत, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले. त्याचा सगळं तपशील मी उहापोह करणार नाही, सगळा आपल्याला ते सगळं माहीत आहे. आणि म्हणून पवार साहेबांच्या विचाराचं सरकार शेतकऱ्यांच्या आणि अन्य कष्टकऱ्यांच्या आणि त्याच्यावर उपजीविका करणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना या जीवन चांगलं जगता यावं म्हणून येणं या राज्यामध्ये गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला आमदार निवडून द्यायचं आहे. मागच्या पंचवार्षिकला आपण झालं, आपल्याला राग आला पिचड साहेबांचा, अमितजी भांगरे आणि ही मंडळी पण त्याच्यामध्ये होती एकास एक करायला, राग आला, आपण रागामध्ये परिवर्तन केलं. परिवर्तन करताना आपण गुणवत्ता तपासली नाही. एखादं परिवर्तन करताना एखाद्याला नाकारताना त्याच्यापेक्षा सरस उमेदवार आपल्याला असायला लागतो. आपली बाजू घेणारा, आपले प्रश्न समजणारा, ते मांडण्याची कुवत असणारा, ते प्रश्न सोडून घेण्याचं ज्ञान असणारा, या सगळ्या गोष्टी आवश्यक होत्या. परंतु रागाच्या भरात आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. आपण परिवर्तनाच्या नादामध्ये गुणवत्ता नसणाऱ्या माणसाच्या हातामध्ये या तालुक्याचा गाडा दिला. त्याचा परिणाम काय झाला? आता मा आम्ही दोन तीन दिवस गावोगाव फिरतोय, लोक म्हणतात मोबाईलवर विकास झाला. विकास म्हणजे काय असतो? विकास म्हणजे रस्त्यावर डांबर टाकणं नाही, विकास म्हणजे एखादी इमारत बांधणं नाही. शरद पवार साहेबांच्या मागे हा तालुका का बरं आहे?
तर एकोणीसशे पंचवीस साली भंडारदरा बांधला ब्रिटिशांनी, पाणी खाली राहुरी कोपरगाव श्रीरामपूरला जात होतं. दशरथ सावंतांनी आंदोलन केलं, पाण्याचं फेरवाटप अठ्ठ्याऐंशी साली झालं. प्रवरेच्या दुतर्फा बागायत झाले, प्रत्येकाची जमीन बागायत झाली, शेती उभी राहिली, प्रपंच उभे राहिले आणि लोक सधन झाले, लोक त्यांची उपजीविका स्वतःच्या पायावर करायला लागले. याला म्हणतात विकास. माणसं उभी करणं जीवनामध्ये, त्यांच्यामध्ये आर्थिक स्थैर्य निर्माण करणं, त्यांना जीवनामध्ये उभं करण्यासाठीची भूमिका घेणं, याला विकास म्हणतात. एक गोष्ट आहे दळणवळणाचे साधनं किंवा एखादं इमारत बांधणं, त्याला आपण जर विकास म्हणायला लागलो तर आपली कुठंतरी चूक होते. आता आपण बघतोय आपल्या कुतुळमध्ये विकास झाला आमच्या अमितजी. कुतुळमध्ये हे रस्ते दोन हजार चौदा साली आम्ही सगळ्यांनी बसून रुंद केले. छोटे रस्ते होते, इलेक्ट्रिक लाईन मध्ये होत्या, त्याला गटारं नव्हते. अरुणजी बरोबर आहे का? आम्ही ते बसलो, सगळ्या लोकांना विश्वासात घेतलं, इथं ग्रामसभा घेतल्या. काही लोक म्हणत होते लोक नाराज होतील, परंतु गाव वस पडण्यापेक्षा रस्ता रुंदीकरणावर लोकांनी शिक्कामोर्तब केलं, रस्ते रुंद केले, इलेक्ट्रिक लाईन बदलून घेतल्या, गटारं बदलून घेतले. आता सगळा रस्ता झाला तो खरं तरी खराब होणारच आहे. आपल्या टॅक्सच्या रूपाने तिजोरीत पैसे मुंबईला जमा होतातच आहे. उद्या राष्ट्रपती राजवट जरी असली आणि कोणी आमदार खासदार नसला तरी पैसे अधिकारी वापरणारच आहे. ते वापरताना कामं होणारच आहे. फक्त काय होईल, यांची जी जास्तीची टक्केवारी आहे ही फक्त कमी होईल, कामं काही बंद नाही राहणार. एखाद्या समजा या ग्रामपंचायतवर प्रशासक आल्यावर काय गावाचं पाणी प्यायचं का घंटा गाडी बंद राहते का तुमची? त्या पद्धतीनं हे कामं होत राहतात, पण याला विकास म्हणत नाही. आता आपण पाहतोय गेल्या पाच वर्षामध्ये आपलं पाणी असेल मुळेचं, मुळेचं पाणी खाली ज्या गावात लाभ क्षेत्रात नाही त्यांना शंभर टक्के पाणी मिळालं पाहिजे. स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये पाणी त्यांना प्यायला नाही, परंतु आम्ही त्यांना पर्याय चंदनापुरीच्या तिथं निळवंडे धरणाचा पाट जातोय, त्या पाटातून तुम्ही पाणी घ्या. नऊ टीएमसीचं पाणी आहे, आठ दहा किलोमीटरवर पठार भागातले ती गाव आहेत. परंतु पिंपळगाव खानच्या धरणाचा आमदारांचा आग्रह, ते खाली पाणी एनओसी देऊन खाली नेलं आणि आपली गरज भागणार नाही आणि त्यांची गरज भागणार नाही अशा प्रकारचं चुकीचं कृती त्यांनी केली. मागच्या वेळेला इथं पाणी वाटलं, जास्तीचं पाणी सोडून दिलं, सगळे पिकं धरणाच्या खालचे या उन्हाळ्यामध्ये जळून गेले. अशा प्रकारचे आता त्याही निर्णय, एक लिटर पाणी पाच वर्षामध्ये कुठं धरलं नाही. आरोग्य डॉक्टर आहेत ते, आरोग्याच्या सुविधा द्यायला पाहिजे होत्या. एखाद्या तालुक्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र वाढलं का? ते प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्याच्यामध्ये एखादा डॉक्टर वाढला का? एखादी नर्स वाढली का? अरे औषधं वाढले का? कुतुळला जर एखाद्याला सर्पदंश झाला, परिसरात सर्पदंश झाला तर भांडकुळीच्या हॉस्पिटलमध्ये पेशंट न्यावं लागतं. इथं सर्पदंशाचं लस सुद्धा उपलब्ध नाही. अशी आमच्या आरोग्याची दुरावस्था.
पहिले शाळा कॉलेजेस झाले, त्याच्यानंतर मधल्या पाच वर्षामध्ये एखाद्या हायस्कूलची तुकडी वाढली का? तुकडी हायस्कूल वाढणं जाऊ द्या, कॉलेज वाढणं जाऊ द्या, एखाद्या हायस्कूलची तुकडी दहावी अ ब क पाचवी अ ब असं काही वाढलं का? आरोग्याच्या नावाने बोंबाबोंब, शिक्षणाच्या नावाने बोंबाबोंब, रस्ते केले फक्त वीस. आमचं पाडाण्याचं सबस्टेशन साडेसात वर्ष मंजूर झाले, त्याला गावकऱ्यांनी अकरा एकर जमीन दिली सबस्टेशनसाठी. त्यांना जर आपण सबस्टेशन करून दिलं तर दर्जेदार वीज मिळेल, मोटरी जाणार नाही. परंतु त्या सबस्टेशनकडे काना डोळा, तालुक्यात एखादं सबस्टेशन वाढलं का, एखादा बोट लावला का कुठं तुम्ही? मग शिक्षणाचं काम नाही, आरोग्याचं काम नाही, विजेचं काम नाही, पाणी एखादा लिटर आपण धरलं नाही, हे याच्यातलं काहीच काम आपल्याकडून झालं नाही. मग काय एखादी सहकारी संस्था काढली का तुम्ही? पूर्वी दूध संघ काढले, खरेदी विक्री संघ काढले, मार्केट कमिट्या काढल्या, साखर कारखाने काढले. तुमच्या पाच वर्षात एखादी सोसायटी काढली का तुम्ही? विकास म्हणजे काय? मोबाईलवर फिरणारा रस्त्यावर डांबर आणि कॉन्क्रीट टाकणं म्हणजे विकास होत नाही. विकास हा लोकांचं जीवन बदलवणार, शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज या सगळ्या बाबींचा एकत्रित विचार व्हावा लागतो आणि त्याला आपण विकास म्हणतो. हा जो विकास आहे हा बिगडी विकास आहे, यांनी काही तुमचं आमचं भलं होणार नाही. आणि म्हणून आपण जो मागच्या पाळीला अपघात केलाय तो अपघात आता आपल्याला दुरुस्त करायची वेळ आली. आणि मग या परिस्थितीमध्ये पवार साहेबांच्या विचाराचं सरकारवरती येणार आहे. खाली अमित भांगरेंना आशीर्वाद.
शेतामध्ये, परंतु या भारतीय जनता पार्टीला आपल्याला हमी भाव देता येत नाही. चार वर्ष झाले केंद्राचं आंदोलन चालू आहे, आपल्या राज्याचं आंदोलन चालू आहे. आज कांद्याला भाव गेला, तिथून जेव्हा एस टी जायची, लोक नाक बंद करून जायचे, परंतु पवार साहेबांनी शेतकऱ्यांचा हिताचा विचार केला, शेतकऱ्यांना चांगला भाव द्यायचा.
काय सांगाल ही जनसंपर्क यात्रा आणि जनतेचा तुम्हाला असणारा प्रतिसाद या संदर्भात काय सांगाल?
खरं तर दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक येत्या दोन महिन्यामध्ये या राज्यामध्ये पार पडणार आहे. आदरणीय पवार साहेबांची मागच्या महिन्यामध्ये एकोणावीस तारखेला अकोल्यामध्ये सभा झाली. त्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेबांनी माझ्या पाठीमागे त्यांचा आशीर्वाद ठेवला. तालुक्यातील जनतेला सांगितलं का अमितच्या मागे तुम्ही भक्कमपणे उभं राहा, कारण की आदरणीय पवार साहेबांना या राज्यामध्ये एक युवकांची फळी तयार करायची. आपल्या सर्वांना माहिती असेल का जयंत पाटील साहेब असतील, जयंत त्यानंतर आर आर पाटील साहेब असतील, अनिलजी देशमुख साहेब असतील, यांना घेऊन साहेबांनी युवकांची फळी तयार केलेली होती. त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांना या राज्यात युवकांची फळी तयार करायची आहे. साहेबांनी मला सभेनंतर सांगितलं का अमित, या तालुक्याने मागच्या चाळीस वर्षात मला साथ दिलेली आहे. या तालुक्याचे जितके काही प्रलंबित प्रश्न असतील, जो काही विकास त्या तालुक्याला अपेक्षित आहे हा तुझ्या माध्यमातून पूर्ण करायचा आहे. तुला जी काही ताकद येणाऱ्या काळात लागेल ती मी द्यायला तयार आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणाऱ्या काळात आपल्याला दिसतं या राज्यात येतंय. पवार साहेबांना मी विनंती केलेली आहे का साहेब, जसं आपलं सरकार येईल आमच्या अकोला तालुक्याला पर्यटन तालुका म्हणून जाहीर करायचं आणि एक स्पेशल पॅकेज म्हणून पाचशे सहाशे कोटी रुपये पहिल्याच वर्षी साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय का या तालुक्याला साहेब देणार आहे. तर हे विचार घेऊन लोकांशी संवाद करण्यासाठी, लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आम्ही गावोगावी जातोय. उत्स्फूर्त प्रतिसाद आमच्या गावभेटी दौऱ्याला मिळतोय. आम्ही लोकांना विचार सांगतोय का या तालुक्यामध्ये आम्हाला कसा विकास करायचा आहे, इथं आरोग्य व्यवस्था कशा सुधारायच्या, त्याचबरोबर इथं आमच्या जे काही एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आम्हाला आणायचे, शिक्षण व्यवस्था असू द्या, हाताला तरुणांचा रोजगार कशा पद्धतीने दिला जाईल. आपण बघतोय अलीकडे आमचे विरोधक जे आहेत ते चुकीच्या पद्धतीने लोकांना फसव्या गोष्टी सांगतायत का एम I D C येणार. आज माझा विरोध एम I D सीला नाहीये, परंतु एम I D C किती दिवसात चालू होणार विरोधकांनी सांगितलं पाहिजे. आज लिंगदेवमध्ये एम I D C येणार, तिथले रस्ते, वीज, पाणी, तिथं लागणाऱ्या सुविधा हे किती दिवस लागणार, कधी कंपन्या येणार आणि आमच्या तरुणांच्या हाताला कधी रोजगार येणार, हा त्यांनी मुद्दा आम्हाला सांगितला पाहिजे. कुठंतरी आमच्या युवकांना त्यांनी भरकटवलं नाही पाहिजे. आज आम्हाला गॅरंटी आहे पर्यटनाच्या माध्यमातून येत्या एक दीड वर्षामध्ये आम्ही इथल्या तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न संपवणार आहे. राहिला विषय दूध धंद्याच्या बाबतीत, दुधासाठी आम्हाला महिला दूध संघ काढणार आहोत. महिला दूध संघ नव्याने काढून तर त्याला चांगल्या दर्जाचं दूध, क्वालिटी मिल्क आपण इथं देऊन पुणे मुंबईच्या मार्केटमध्ये जाऊन साठ रुपयेपेक्षा दुधाला भाव या तालुक्यातील शेतकऱ्यांना देण्याचा मानस हा मी केलेला आहे. राहिला विषय पाण्याचा, आज आपण बघतो अनेक जण म्हणतात वॉटर अकाउंट संपलं, वॉटर अकाउंट संपलं, परंतु पूर्वेचं पाणी पश्चिमेकडे वळून गोदावरी खोऱ्याचा जो काही प्रश्न असेल तो मार्गी लावून ह्या तालुक्यामध्ये नव्याने पाणी आम्हाला वाढवायचं आहे, पाणी निर्माण करणार आहे आणि जो काही आमचे धरणं आहे त्याच्यातलं गाळ काढण्याचं काम देखील आम्ही करून या तालुक्यामधील प्रत्येक गावाला बारामाही शेती कशी होईल, आमचा शेतकरी कसा सुखी राहील तो प्रयत्न आम्ही करणार आहेत. याच्यासाठी आमच्यासोबत अनेक लोक आहेत, विजय देशमुख साहेबांसारखे प्रशासक आहेत. एकटा माणूस कधी विकास करत नाही ही भावना मला माहिती आहे. विकासाला सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून काम केला पाहिजे. आदरणीय विजय साहेबांच्या मदतीने या तालुक्यामध्ये कसं प्रशासकीय यंत्रणेवर नियंत्रण आणायचं तो आमचा प्रयत्न आहे. आज आपण बघतोय का या तालुक्यामध्ये प्रशासकीय यंत्रणेवर कोणाची पकड राहिली नाही. तुम्ही पुरवठा विभाग घ्या, भूमी अभिलेख घ्या, पोलीस प्रशासन घ्या, तहसीलदार घ्या, बीडीओ घ्या, लोक इथून गा आंबोळच्या गावातनं जातात, त्यांचे कामं मार्गी लागत नाही, परत मागे यायला लावतात. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींवर आम्हाला पकड आणायची आहे आणि या तालुक्याला भविष्य काळामध्ये कसं विकसित करता येईल आणि हा अकोला तालुका राज्याच्या नकाशावर एक नंबरचा तालुका करण्यासाठी आम्ही सर्वजण गावोगावी जातोय आणि ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळतोय, शंभर टक्के आजच सांगतो, या राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचा आदरणीय पवार साहेब, उद्धव साहेब आणि थोरात साहेब यांच्या विचाराचा माणूस विधान भवनामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास आम्हाला जनता देते.
असा युवकांचा कार्यकर्त्यांचा नेता रुबाबदार, आमचा नेता रुबाबदार, अमित दादा भांगरे आमचा नेता रुबाबदार.
शशिकांत सरोदे, जनप्रधान न्यूज, अकोले.